हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHI तुमचं खूप खूप स्वागत. आज मी गोडसर चवीची बनवायला अगदी सोपी अशी पारंपरिक लापशीची रेसिपी दाखवणार आहे. तोंडात विरघळेल अशी कापसासारखी मऊसूद, चविष्ट आणि अतिशय पौष्टिक लापशी तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्हाला जर अशी मऊसूद, सुटसुटीत, चविष्ट लापशी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लापशी बनवण्यासाठी इथे मी गव्हाचा बारीक भरडा घेतलेला आहे. नेहमीच्या रव्यापेक्षा थोडासा जाड असतो, याहीपेक्षा हा जाड भरडा सुद्धा माझ्याकडे आहे, परंतु प्रसादासाठी लापशी बनवायची असेल तर बारीक भरडाच घ्यायचा आणि हा मी इथे एक वाटी घेतलेला आहे. जेवढा भरडा तेवढाच गूळ घ्यायचा. मी थोडासा कमी घेतलाय, म्हणजे एक वाटीपेक्षा थोडासा कमी. पाव वाटी साजूक तूप घेतलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याची साल काढून त्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोड्याशा जास्त घेतल्यात. खोबऱ्याचे बारीक मोठे पातळ काप करून घेतलेले आहेत. पूर्ण काजू किंवा बदाम न घेता त्याचेसुद्धा असे दोन भाग करून घेतलेले आहेत. इथे मी थोडेसे मनुकेसुद्धा घेतलेले आहेत. लापशीसाठी या तीन गोष्टी नसल्या तरी चालतील, परंतु खोबरं आणि शेंगदाणे नक्कीच घालायचं. अर्धा चमचा सुंठ आणि वेलचीची पूड घेतली आणि अर्धा चमचा अख्खी बडीशेप घेतलेली आहे. पातेल्यामध्ये गूळ घालून त्यामध्ये साडेतीन वाटी पाणी घालून घ्यायचं. मी पुन्हा त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे गॅसवर ठेवल्यानंतर, म्हणजे चार वाटी पाणी घ्यायचं. लापशी मऊसूत आणि लुसलुशीत झाली पाहिजे म्हणून गूळ विरघळेपर्यंत चांगलं गरम करायचं, मात्र उकळायचं नाही. जाड बुडाच्या कढईमध्ये गव्हाचा भरडा घालून घ्यायचा आणि सुरुवातीला तूप न घालता तीन ते चार मिनिटे तसाच भाजायचा. तीन ते चार मिनिटानंतर यामध्ये आता तूप घालून घ्यायचं आहे. थोडंसं तूप ठेवायचं आहे. तूप घातल्यानंतर गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर एकसारखं हलवत भरडा चांगला फुलेपर्यंत भाजायचा. त्याला थोडा गुलाबी रंग आला पाहिजे आणि भाजल्यानंतर खमंग वास आला पाहिजे, मात्र करपू द्यायचा नाही. भरडा छान भाजलेला आहे आणि हा लाल गव्हाचा सालीसहित भरडा आहे, त्यामुळे लापशी खूप पौष्टिक होते. तो व्यवस्थितच भाजायचा, हलका होईपर्यंत, अगदी आतपर्यंत भाजला गेला पाहिजे. आता यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि काजू, बदाम, खोबरं आणि मनुके घालून घ्यायचे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतलं की त्यामध्ये शेंगदाण्याच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे.
आता यामध्ये शेंगदाण्याच्या पाकळ्या घालून घेऊयात. सुंठ आणि बडीशेपसुद्धा याच वेळी घालून घ्यायची आणि एकत्रितपणे एक मिनिटे व्यवस्थित पुन्हा भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. काजू बदाम आणि मनुके नाही घातले तरी चालतील, परंतु लापशीमध्ये शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप नक्की घाला. गोड लापशीमध्ये ते खूप छान लागतात. आणि त्यासोबत मी काजू बदाम मनुकेसुद्धा घेतलेले आहेत शेंगदाणे आणि खोबऱ्यासोबत, तेव्हा याला मेवा लापशी म्हटलं तरी चालेल, खूप छान होते. आता यामध्ये गरम गुळाचं पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये चिमूटभर मीठसुद्धा घालून घ्याय घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटे मीडियम गॅसवर झाकण न ठेवता उकळू द्यायचं आहे. आणि नंतर हा भरडा पाणी शोषून घ्यायला लागला की गॅस मंद करायचा आहे आणि यावर पाच मिनिटे झाकण ठेवायचं. पाच ते सहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता पाणी थोडं कमी झालेलं आहे आणि भरडासुद्धा फुगायला सुरुवात झाली. उरलेलं पाणी भरडा व्यवस्थित शिजण्यासाठी पुरेसं आहे आणि त्यावर पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे. लापशी चांगली नरम होईपर्यंत शिजू द्यायची, म्हणजे मध्ये मध्ये वर क वर खाली करायचं आहे. लापशी अजिबात खाली तळाशी लागू द्यायची नाही. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आपली लापशी इथे छान शिजलेली आहे. लापशीसाठी जास्त पाणी घेतलं तरी चालतं, पण कमी पाणी घालायचं नाही, नाहीतर ती खूप घट्ट होते, चांगली शिजत नाही आणि खायलासुद्धा चांगली वाटत नाही. आपली लापशी आता इथे छान झालेली आहे. गॅस बंद करताना अशीच लुसलुशीत लापशी राहिली पाहिजे, खूप घट्ट नाही पाहिजे यावेळी. आणि यावर घट्ट झाकण ठेवायचं म्हणजे ती आत शिजत राहते आणि मऊसूत होते. आणि चांगली व्यवस्थित दाबून घ्यायची आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा, घट्ट झाकण ठेवायचं. दीड ते दोन तास झालेले आहेत आणि तुम्ही आता इथे बघू शकता आपली ही लापशी अतिशय मऊसूत, हलकी आणि सुटसुटीत झालेली आहे. अगदी तिचा दाना दाना वेगवेगळा झालेला आहे आणि शिजलीसुद्धा खूप छान. आम्हाला जेव्हा लापशी खायची असेल तेव्हा दोन ते तीन तास अगोदरच आम्ही ती शिजवून ठेवतो. तुम्हाला जास्त गोड लापशी हवी असेल तर जेवढ्याच तेवढा गूळ घाला, मी घेतला आहे तेवढं प्रमाणसुद्धा व्यवस्थित आहे. अगदी परफेक्ट अशी प्रसादासाठी जशी करतो तशी लापशी आपली आता इथे तयार झालेली आहे. आणि मी इथे सजावटीसाठी थोडंसं साहित्य बाजूला काढून ठेवलेलं होतं आणि ते लावून छान सजवून घेतलेलं आहे. आणि प्रसाद म्हणून मध्ये तुळशीचं पानसुद्धा ठेवलेलं आहे.
लापशीचा हा पारंपरिक पदार्थ पूजा अर्चा, भंडारा, लग्नकार्य, छोटे मोठे समारंभांमध्ये अजूनही आवर्जून केला जातो. आम्ही जेव्हा ही लापशी बनवतो तेव्हा त्यासोबत खास मटकीच्या डाळीची आमटी आणि भातसुद्धा बनवतो. हे पूर्ण जेवण असतं आमचं आणि खूप छान बेत असतो हा. मग तुम्हाला माझी ही लापशीची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.